श्रीराम समर्थ. पाय तुझे गुरुराया, पाय तुझे गुरुराया, राया देव पूजा देव पूजा माझी, देव पूजा देव पूजा माझी, देव पूजा देव पूजा. गुरुचरणाची माती माझी, गुरुचरणाची माती माझी, तेची माझी भागीरथी, तेची माझी भागीरथी, तेची माझी भागीरथी, तेची माझी भागीरथी. देव पूजा देव पूजा माझी, देव पूजा देव पूजा. गुरुचरणाचे ध्यान ध्यान, गुरुचरणाचे ध्यान ध्यान, तेची माझे संध्या स्नान, तेची माझे संध्या स्नान, तेची माझे संध्या स्नान, तेची माझे संध्या स्नान. देव पूजा देव पूजा माझी, देव पूजा देव पूजा. शिवदिन केसरी पायी पायी, शिवदिन केसरी पायी पायी, सद्गुरु वाचोनी दैवत नाही, श्री गुरु वाचोनी दैवत नाही, सद्गुरु वाचोनी दैवत नाही, श्री गुरु वाचुनी दैवत नाही. देव पूजा देव पूजा माझी, देव पूजा देव पूजा माझी, देव पूजा देव पूजा.